हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी भाग्यश्री माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नुकतंच आम्ही भिवपुरीच्या एका सुंदर अशा रिसॉर्टला गेलो होतो, जिथे याआधी गेलो होतो, पण पावसाचं दृश्य तिकडचं इतकं सुंदर होतं. माझे फोटो जे स्टेटसला वगैरे मी सोशल मीडियावर ठेवते ते बघून माझ्या काही फ्रेंड्सनी, माझ्या फॅमिली फ्रेंड्सनी वगैरे विचारले, हे कुठे आहे रिसॉर्ट, याची माहिती हवी होती. बरेच जण याची चौकशी करत होते, म्हणून ठरवलं मी की याचा एक छानसा व्हिडिओ बनवीन. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भिवपुरीच्या या रिसॉर्टबद्दल माहिती सांगणार आहे. या रिसॉर्टचं नाव आहे seven star holiday resort. हे रिसॉर्ट आहे Bhivpuri स्टेशनला उतरल्यानंतर रिक्षाने एक 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर आहे. या रिसॉर्टला तुम्ही बाय रोड देखील येऊ शकता. ट्रेननी येणार असाल तर Bhivpuri स्टेशनला उतरल्यानंतर बाहेर रिक्षा स्टँड आहे. रिक्षा या रिसॉर्टपर्यंत सोडण्याचे 150 रुपये घेते. हे रिसॉर्ट तर छान आहेच, पण ह्याच्या बाजूचा जो निसर्ग जो दिसतो विशेषतः पावसाळ्यामध्ये तो अप्रतिम आहे. पाऊस नुकताच काही दिवसांपूर्वी सुरू झालेला होता, त्यामुळे छान अगदी मस्त क्लायमेट झालेलं आहे. ही अशी इथे राहण्याची सोय आहे. तुमच्या सोयीनुसार इथे तुम्हाला म्हणजे दोघं जण आहात, चौघं जण आहात, अगदी 25 जणांसाठी सुद्धा इथे एक छानसा मोठा विला टाईप आहे जिथे तुम्हाला राहण्यासाठी देतात. त्यानंतर हा आहे पूल एरिया. पूल एरियाच्या बाजूलाच आहे डायनिंग एरिया. आमचं इथे चेक इन होतं संध्याकाळी 5 वाजता आणि चेकआउट होतं दुसऱ्या दिवशी 4 वाजता. म्हणजे आम्हाला त्या दिवशी संध्याकाळचा हाय टी, रात्रीचं जेवण, सकाळचा ब्रेकफास्ट आणि दुपारचं जेवण, असं 4 गोष्टी आमच्या ह्या इथे डायनिंग एरियामध्ये होणार होत्या. पूल देखील व्यवस्थित मोठा आहे. 25 ते 30 जण आलेले असतील तर अगदी सहज इथे खेळू शकतील असा पूल आहे. हे आम्ही संध्याकाळी आलो ते आम्हाला कांदा भजी आणि चहा कॉफी असं दिलेलं होतं त्यांनी. चला तर मी आता तुम्हाला नेते डायनिंग एरियाकडे. हे होतं आमचं रात्रीचं जेवण. व्हेज पण असतं, नॉनव्हेजसुद्धा असतं. भाजी, चपाती किंवा रोटी असते, स्वीट डिश असते, एक वरण भात, फ्राय, सलाड, त्यानंतर चिकन होतं एक साईडला जे ठेवलेलं आहे. व्हेज एक साईडला असतं आणि नॉनव्हेज एक साईडला असतं. हे खूप चांगली गोष्ट आहे. डायनिंग एरिया देखील मोठा आहे आणि बघा एकदम स्वच्छ आहे. त्यानंतर हा सकाळचा ब्रेकफास्ट होता. कांदे पोहे, पुरी भाजी होती, चहा, कॉफी, ब्रेड जॅम आणि भुर्जी एक साईडला ठेवलेली आहे. हे बघा ब्रेकफास्ट सुद्धा खूप छान आहे. त्यानंतर दुपारचं जेवण आहे, सलाड, ही पनीरची म्हणजे मिक्स व्हेज भाजी होती, वरण भात, फुलके होते, फ्रायम्स आहेत आणि आता खीर होती. रात्री गुलाबजाम होते जे खूप छान होते आणि सकाळी खीर होती. त्यानंतर चिकन हे असं एक साईडला ठेवलेलं आहे. ह्याच्या आधी एकदा आम्ही जेव्हा गेलेलो तेव्हा आम्हाला रोटी देखील मिळालेली. रोटी देखील खूप मस्त असते, गव्हाची रोटी असते. बघा एरिया देखील हा किती स्वच्छ आणि छान ठेवलेला आहे.
त्यानंतर ह्या डायनिंग एरियाच्या बाजूलाच आहे क्लब एरिया म्हणा किंवा गेम झोन म्हणा. तिथे चेस आहे, लुडो आहे, कॅरम आहे, असे 4-5 गेम आहेत जिथे जर पाऊस असेल किंवा ज्यांना असे इंडोर गेम्स खेळायला आवडतात त्यांच्यासाठी एक शांत बसून खेळण्यासाठी जागा आहे. आम्ही टोटल इथे 10 जण आलो होतो आणि आम्ही 10 लेडीज होतो, त्यामुळे लेडीज जर तुम्ही ग्रुप करून येणार असाल इथे ते एकदम सेफ्टी आहे, इथे काही प्रॉब्लेम नाही. हे बघा, इथे ह्या 2 रूम आम्ही घेतल्या होत्या. त्या रूम देखील मी तुम्हाला दाखवते. एका रूममध्ये साधारण 4 ते 5 जण आरामात झोपतील आणि या बेडवर तिघं जण आरामात झोपतील एवढा मोठा बेड स्वच्छ आणि सुंदर असा आहे. पर पर्सनचा हिशोब जर तुम्ही धराल तर वीकडेजमध्ये 1600 रुपये आहे आणि वीकेंडमध्ये 1800 रुपये आहे, विथ फूड इन्क्लूड आहे. हे बघा, बाथरूमसुद्धा एकदम मोठं, प्रचंड मोठं आहे, मोठं नाही प्रचंड मोठं आहे. या अशा 2 रूम आम्ही 10 जणांमध्ये घेतलेल्या होत्या. इथे बाजूला त्यांचं मंदिर देखील आहे. त्यानंतर इथे टेंट सारख्या देखील बनवलेले आहेत जिथे सुद्धा 4 ते 5 जण आरामात राहतील, ते देखील मी तुम्हाला दाखवेल. त्यानंतर 25 जणांसाठी जसं मी तुम्हाला म्हटलं विला टाईप आहे, एक 12 जणांसाठी एकत्र असा विला देखील आहे, जो ह्याच्या आधी आम्ही तिथे राहिलो होतो. हा गार्डन एरिया आहे. पाऊस नसेल तिथे आपण बॅट बॉल, बॅडमिंटन वगैरे खेळू शकतो. हा एक टेंट सारखं जे बनवलेलं आहे ते हे आहे, तिथे 4 जण आरामात राहू शकतील. हे बघा, हे असं टेंटसारखं शेप दिलेला आहे त्याला. आणि हो, सगळ्या रूममध्ये AC आहे, लाईट गेल्यानंतर जनरेटरची सोय आहे. आणि इकडचे जे स्टाफ आहे तो इतका चांगला आहे, सगळी मराठी माणसं आहेत, गावातलीच तिकडचे सगळे आहेत, खूप छान माणसं आहेत सगळी. म्हणजे काही विचारलं तरी अगदी प्रेमाने उत्तर देणार, कधी चिडचिडपणा नाही, काय नाही. याशिवाय या रिसॉर्टचा एक प्लस पॉईंट म्हणजे हे निसर्ग तर इथे आजूबाजूचं सुंदर आहेच, पण पावसाच्या दिवसांमध्ये इथे आजूबाजूला बरेचसे धबधबे आहेत. अशाच एका जवळच्या धबधब्यावर आम्हाला तिकडच्या गावच्या मुलांनी नेलं होतं, त्याची एक तुम्हाला छोटीशी झलक दाखवते, म्हणजे रिसॉर्टला येण्याचा आणखीन एक प्लस पॉईंट तुम्हाला लक्षात येईल.
त्यांना माहिती नाही बहुतेक. दगडांपेक्षा ना माती असेल तर काय वाटत नाही.
तर असं आहे भिवपुरीचं निसर्गाच्या सानिध्यात असलेलं सुंदर असं 7 स्टार हॉलिडे रिसॉर्ट. कसं वाटलं तुम्हाला नक्की कळवा. मी इथे एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदा जाऊन आलेली आहे आणि चौथ्यांदासुद्धा जायचा प्लॅन आहे. तर तुम्ही केव्हा प्लॅन करताय तिथे जाण्याचा? तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आणखीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओंचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. अच्छा, टाटा, बाय बाय.
बाबा बसत पण नाही खाली, उभेच्या उभेच आहेत.